कलर बघू शकताय, कलर अगदी परफेक्ट आलेला आहे, जसं आपल्याला हॉटेल रिसॉर्टमध्ये मिळते ना शाही पनीर. आणि आज मी बनवणार आहे नवरोबाच्या डब्यासाठी परफेक्ट आणि झटपट पद्धतीने शाही पनीर. कसं केलंय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना इथं बघा कढई मी गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये सुरुवातीला इथं 2 कांदे चिरून घेतलेले ते घालून घ्यायचे आणि हे ना मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले. त्यामध्येच ना इथं टोमॅटो घेतलेत आणि थोडेसे बघा लालसर आणि थोडेसे असे फिके घेतलेले. लाल टोमॅटो आहे ना रंग चांगला येतो. आता इथं ना 7 ते 8 काजू घेतलेले. वर आहे ना झाकण ठेवते आणि एक 7 ते 8 मिनिटं आहे ना व्यवस्थित शिजवून घेऊया, म्हणजे कांद्याचं पाणी आणि टोमॅटोचं पाणी एकत्र येईल. ते एक 7 ते 8 मिनिटं झालेत आणि आपण आहे ना आता चेक करूया. तर बघा टोमॅटोचं आणि कांद्याचं जे पाणी होतं ना त्यामध्येच कांदा, टोमॅटो, काजू छान असा मौसूद झालेला आहे. असाच मौसूद पाहिजे, जेणेकरून आहे ना ज्यावेळेस आपण हे वाटू ना वाटायला व्यवस्थित येतं. आता हे ना गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आहे ना थंड करून घेऊया. ते बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये ना पाणी अजिबात घालणार नाहीये आणि हे वाटून घेऊया व्यवस्थित. तर बघा कमीत कमी पाण्याचा ना वापर करून एकदम स्मूथली अशी पेस्ट करून घेतली. आता इथं ना एक बाउल घेतलाय आणि त्यावर चाळण ठेवली आहे. आता ही ग्रेव्ही आहे ना आपल्याला यामध्ये काढून घ्यायची. आता ही अशी चाळून का घ्यायची, कारण टोमॅटो आणि कांदा आपण वाटून घेतलाय, टोमॅटोचे बी किंवा कांद्याची साल यामध्ये राहू नये म्हणून. आणि अगदी झटपट होते बघा, खाली तुम्हाला दिसत असेल. ते बघा टोमॅटोचा चोथ्या बी हे असं वेगळं निघतं आणि जी आपण ग्रेव्ही बनवतो ना त्यामध्ये दाताखाली सुद्धा येत नाही, तेवढा चोथ्या निघालाय हा. आणि हा आपल्याला यामध्ये घालायचा नाहीये, खालची जी ग्रेव्ही आहे ना ती यामध्ये आपण ॲड करून घेऊया. आणि अगदी दाटसर अशी ही ग्रेव्ही निघाली, याची पेस्ट निघाली. आता ही आहे ना एवढी पेस्ट निघाली, ही साईडला ठेवूया. आता इथे ना एक पॅन ठेवलाय गरम करायला. आता ही आपण जी शाही पनीर बनवतोय ना तर ते बटरमध्ये सुद्धा बनवतात आणि तुपामध्ये सुद्धा बनवतात. मुलं खाणार आहेत म्हणून मी तुपामध्ये बनवणार आहे. जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल ना तर बटर सुद्धा वापरू शकता, पण मी पूर्ण तुपामध्ये बनवणार आहे. आणि डब्यासाठी आहे ना ऑप्शनल खूप चांगला आहे. आणि तसे आता पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे तूप हे शरीरामध्ये गेलंच पाहिजे. आता ही छान आहे ना पेस्ट या तेलात तुपावर परतून घ्यायची आहे, जोपर्यंत तूप यातनं रिलीज होत नाही तोपर्यंत.
तर यामध्येच ना 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेते, म्हणजे याबरोबर ही सुद्धा शिजून निघल तुपावर. पण बटर ऐवजी ना एकदा तूप घालून बघा, चव खूप छान लागते. हॉटेल रेस्टॉरंटपेक्षा ना घरच्या तुपामध्ये केलेली ना शाही पनीरची चव काय निराळीच लागते. आता हे ना यातनं तूप चांगलं रिलीज होईपर्यंत हे मिश्रण आहे ना आपण शिजवून घेऊया. तर बघा हळूहळू आहे ना तूप यातनं रिलीज व्हायला सुरुवात झाली. गॅसची फ्लेम आहे ना लो करायची आणि यामध्ये ना काही बेसिक मसाले आपल्याला घालून घ्यायचे, जास्त मसाले सुद्धा लागत नाहीत. यामध्ये ना 1 चमचा लाल तिखट घालूया, पाव चमचा हळद, पाव चमच्याला सुद्धा कमीच घातली, मिक्स करूया. पाव चमचा गरम मसाला घालते. गरम मसाला आहे ना ज्यावेळेस आपण शाही पनीर बनवतो मसाला परतत आल्यानंतर गरम मसाला घातला ना तर त्याचा स्वाद पूर्ण ग्रेव्हीमध्ये चांगला उतरतो. नाहीतर काय होतं, लगेच गरम मसाला घातला ना तर तो गरम मसाला जळून जातो आणि जी ग्रेव्ही आहे ना ती बिघडू शकते. आता मसाला आणि सगळे मसाले ना यामध्ये चांगले असे मिक्स झालेले आहेत ग्रेव्हीमध्ये. आता यामध्ये ना पाणी घालून घेणार आहे. तर ही ग्रेव्ही आहे ना जास्त पातळसर नसते आणि जास्त घट्टसर नसते. बघा याला एक उकळी काढून घेऊया. आणि मी यामध्ये ना जास्त पाणी नाही घातलेलं. एक मेजरमेंट जर सांगायचं म्हटलं ना तर जी आपली चहा प्यायची वाटी जी असते ना त्या वाटीने आहे ना 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता याला एक उकळी काढून घेऊया, म्हणजे काय होईल मसाले सुद्धा चांगले शिजतील आणि याला तवंग सुद्धा चांगला येईल. यावर आहे ना झाकण ठेवते आणि एक उकळी काढून घेऊया. तर चेक करूया. तर बघा अगदी स्मूथली आहे ना याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी बाहेर आहे ना हॉटेलमध्ये मिळते ना अगदी सेम याची स्मूथली ग्रेव्ही तयार होते. आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ घालूया. आता मीठ मी सगळ्यात शेवटी घातलं, त्यामुळे काय होतं, आपण यामध्ये ना टोमॅटो घातले त्याच्यामुळे मिठाचा अंदाज थोडासा बेतानं करायचा, नाहीतर मग काय होतं, ग्रेव्ही जी आहे ना ती अगदी आंबटसर लागते. आता आंबटसर आहे ना बॅलन्स करण्यासाठी अगदी थोडीशी साखर घालायची. त्यामुळे काय होतं, जो टोमॅटोचा आंबटसरपणा आहे ना तो जास्त ग्रेव्हीमध्ये उतरत नाही. आता यामध्ये ना शेवटची स्टेप करायची ती म्हणजे पनीर ॲड करणार आहे. तर हे सकस ब्रँडचं पनीर घेतलंय मी आणि हे पनीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. आता पनीर तुम्ही आहे ना डायरेक्ट तळून सुद्धा घालू शकता, पण मी असंच घालून घेणार आहे. याने आहे ना चव तर छान लागतेच, शिवाय हे पनीर आहे ना लो फॅट प्रोटीन रिच आहे, म्हणून मी असंच घालून घेणार आहे. पनीर आहे ना मिक्स करूया यामध्येच. आता पनीर यामध्ये ना चांगलं एकसंध होण्यासाठी ना याला एक 2 ते 3 मिनिटाची वाफ द्यायची. पनीर जास्त शिजवू नका, नाहीतर काय होईल, पनीर जास्त शिजवलं तर ते चिवी होऊन जातं.
कशाला नाही
सकाळ बरोबर 3 मिनिटं झालेत आणि आता चेक करूया. बघा पनीर आहे ना यापेक्षा जास्त नाही शिजवून घ्यायचं, नाहीतर मग ते चिवी होतं. क्रीम घेतली आहे मी. जर फ्रेश क्रीम नसेल ना तर तुम्ही दुधावरची साय सुद्धा घेऊ शकता. तर शाही पनीर आहे म्हटल्यावर क्रीम ही आलीच पाहिजे आणि क्रीम शिवाय ना शाही पनीरला टेस्टच नाही येत मुळी. आता हे चांगलं आहे ना मिक्स करून घेऊया. आणि आपली शाही पनीर तयार झालाय सर्व करण्यासाठी. आता सगळ्यात शेवटी नाही तर कसुरी मेथी घेतली आणि ही हातावर अशी क्रश करून घालायची. यावरती थोडीशी क्रीम, तर गॅस बंद करते आणि हे सर्व करून घेऊया. सर्व करून घेतली. आता यावर आहे ना क्रीम घालून घेऊया. दिसायलाच अगदी सुंदर अशी दिसती ही डिश आणि नवरोबाच्या डब्यासाठी परफेक्ट शाही पनीर तयार झाले. एकदा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.